प्रेम आहे त्यांनी आता एकदम शांतता राखायची, आपसात बोलायचं नाही. भगवान बाबांच्या चरणी मी नतमस्तक होते आणि भगवान बाबांच्या गादीवर विराजमान भगवान गडाचे मठाधिपती न्यायाचार्य नामदेव शास्त्री यांना सुद्धा मी मनापासून वंदन करते. या मंचावर विराजमान सर्व मान्यवर, आमच्या आईसाहेब राधाताई सानप, आमच्या खऱ्या खऱ्या आईसाहेब प्रज्ञा मुंडे, इथे मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, या गावातील सर्व मान्यवर, मिठू सानप, भागवत सानप, नवनाथ आमच्या संकेत, सर्व सर्व परिवार. आता मी सगळ्यांची नावं घेऊ शकणार नाही, मला हा वेळ घ्यायचा नाही. हे राजकीय व्यासपीठ नाही आहे, ह्याच्यामध्ये इथे भाषण करण्याचा प्रश्नच येत नाही. पण भगवान बाबांची लेक म्हणून भगवान बाबांचे मला आशीर्वाद आहे. रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाए पर वचन न जाए. मला गावकऱ्यांनी येऊन तागडगावच्या सप्त्याचं निमंत्रण दिलं. सप्त्याची सुरुवात खासदार प्रीतमताईंच्या हस्ते आणि आता सांगतेच्या वेळी मला निमंत्रण दिलं. मी गावकऱ्यांचे आभार मानते की आपण या मंचावर येण्याचं भाग्य मला दिलं, कारण भगवान बाबांच्या नावाने असलेला कुठलाही मंच, जेव्हा त्या मंचावर मी विराजमान होते, माझ्यामध्ये 10 हत्तीचं बळ येतं आणि ते 10 हत्तीचं बळ हे ज्यांच्यापर्यंत मी पोचत नाही त्यांच्यापर्यंत माझा आवाज पोचतोय. तुम्ही ऐकून समाधान माना, ओरडल्याने भाषणात व्यत्यय येतो. मी भगवान बाबाची शपथ घेतली, कुणाला बसायला सांगायचं नाही, उठायला जायचं नाही. जे आहे ते ऐकायचं, ज्याला दिसतं त्यांनी बघायचं. आता मागून मला दिसणार आहे का? ओरडू नका तुम्ही तिकडे. बरोबर आहे, आपण इथे भगवान बाबांच्या या मंचावर आहोत आणि भगवान बाबांच्या चरणी आयुष्य आपण सर्वांनी घातलेलं आहे. या दुष्काळी डोंगराच्या भागामध्ये लाखो भाविक मिळून येतात, ज्याची लुगडं घ्यायची परिस्थिती नाही, ठिगळाचं लुगडं घालणारी माझी माऊली सुद्धा आपल्या खिशातून कोरी नोट घालून भगवान बाबांच्या चरणी देते आणि हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी योगदान देते. ही भगवान बाबांची किमया आहे की इथे सगळ्या समाजाचे लोक आले, मुस्लिम बांधवांपासून सगळ्या जाती धर्माचे लोक या सप्त्यामध्ये एकत्र झाले आणि हेच भगवान बाबांच्या नारळी सप्त्याचं खरं यश आहे. मी वचन दिलं होतं की मी या सप्त्याला येणार आहे, पण गावकऱ्यांचा फारच हट्ट होता की ताई तुम्ही हेलिकॉप्टरने या. माझं आणि भगवान बाबांचं जे नातं आहे त्याच्यामध्ये हेलिकॉप्टरचा कुठेतरी काहीतरी संदर्भ आहे. मुंडे साहेब भगवान गडावर जायचे तर नेहमी हेलिकॉप्टरनीच या असा लोकांचा आग्रह असायचा.
मला हेलिकॉप्टर मिळत नव्हतं. काल हे सगळे आले, मी म्हणलं हेलिकॉप्टर नाही, सगळ्या निवडणुका लागल्यात, कर्नाटकमध्ये हेलिकॉप्टर गेले. ते म्हणले काही करा. म्हणलं आता भगवान बाबांची इच्छा असेल तर हेलिकॉप्टर मिळेल. आणि सकाळी मला रात्री उशिरा फोन आला की एक हेलिकॉप्टर मिळालेलं आहे आणि ते तुम्हाला आम्ही पाठवत आहोत. आणि मी आज हेलिकॉप्टरने आले. हेलिकॉप्टरमध्ये बसण्याचा मला हौस नाही, पण भगवान बाबांच्या सप्त्याच्या लोकांची इच्छा पूर्ण करून ते वचनपूर्ती करण्याची मला संधी मिळाली, म्हणून मी आज इथे आले. वरून मी या सप्त्याचं दर्शन घेत होते. आता भगवान बाबांना तर आपण पाहू शकत नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या भक्तीमध्ये, तुमच्या शक्तीमध्ये भगवान बाबांचं चित्र आपल्याला दिसतं. मुंडे साहेबांची भगवान बाबांवर अपार भक्ती. आपलं जीवन कसं जगावं, तर आपलं जीवन नेहमी लोकांना देत जगावं, ही भगवान बाबांनी आपल्याला शिकवण दिली आहे. आपण पुराणामधले सगळे दाखले जर विचार केला तर वचनासाठी मोठ्या मोठ्या महापुरुषांनी आपलं आयुष्य खर्चिलं. आपल्या पित्याला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी वनवास पत्करला. पांडवांना सुद्धा वनवास झाला. या समाजामध्ये आपले वचन सिद्ध करण्यासाठी वनवास झाला तरी बेहतर, पण समाजासमोर चांगलं उदाहरण घालून देण्यासाठी गरज आहे. आणि म्हणून वरचेवर संतांनी आपल्याला ते शिकवलं. मुंडे साहेबांना मी कधी म्हणलं, बाबा तुमचं जीवनाचं वर्णन तुम्ही कसं करा? साहेब म्हणायचे, माझं जीवन कर्णासारखं आहे. कर्णाने जीवनामध्ये आलेल्या माणसाला कधीच रिकाम्या हाताने पाठवलं नाही. कपटाने आपल्याला युद्ध जिंकता येतात हे वेळोवेळी आपण पाहिलं. पराक्रमाला कपटाने अनेक वेळा विजयी करण्यापासून रोखलं, पण शेवटी नाव त्याचं होतं. दानवीर कर्णाने तर आयुष्यामध्ये काहीच शेवटपर्यंत दान करता राहिला नाही. दानवीर कर्णाला इंद्र देवाने स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी रूप धारण करून त्याला स्वतःच्या कवच कुंडलाचं दान मागितलं, तर स्वतःच्या अंगावरचं कवच कुंडल चाकूनी फाडून दिलं, त्याला कर्णाने दान दिलं. आणि एवढा मोठा पराक्रम गाजवण्याची संधी असताना सुद्धा दुर्योधनाने सांगितलं की इंद्राने दिलेल्या वासंतीचं जे तुला एक युद्ध करण्याची शक्ती दिलेली आहे, जे अस्त्र दिलेलं आहे, ते घटोत्कचावर वापर. तर दुर्योधनाचा राजाचा आदेश त्यांनी पाळला आणि घटोत्कचावर ते वापरलं. नाही तर आज महाभारताचं चित्र हे वेगळं झालं असतं, कर्णाला पराजित करणं शक्य झालं नसतं. एवढा पराक्रमी कर्ण का हारला? कारण तो चुकीच्या बाजूने होता, तो अधर्माच्या बाजूने होता. पण शेवटच्या जीवनापर्यंत त्यांनी दान वीरपणा त्याचा सोडला नाही, स्वर्ग प्राप्त झाला. मरताना सुद्धा एक त्याला भिक्षुक आला तर स्वतःच्या सोन्याचा दात त्यांनी तोडून त्याला दिला. जीवन जगावं तर असं जगावं. संत महंतांनी हेच सांगितलंय, राज्यकर्त्यांनी काही वेगळं करायचं कारण नाही. आपलं जीवन हे नेहमी लोकांना देत राहावं आणि लोकांच्या आशीर्वादामध्ये आपल्या पदरामध्ये काय पडतं हे पाहत राहावं. ही शिकवण आपल्याला भगवान बाबांनी दिलेली आहे. त्यावेळी डोंगरा दऱ्यामध्ये या माणसांना माणसं बनवण्याचं काम भगवान बाबांनी केलेलं आहे. त्यामुळे भगवान बाबा हा आपला स्वाभिमान आहे.
जी शक्ती आहे, राज्यशक्ती असेल, धर्मशक्ती असेल, या शक्तीमध्ये फार मोठी ताकद आहे. ही शक्ती जशी एखाद्या मनामध्ये श्रद्धेचं बीज टाकू शकते, विकासाची क्रांती करू शकते, तशी ही शक्ती संहारक सुद्धा ठरू शकते. संहार करण्याची शक्ती ज्याच्या अंगात आहे त्यांनी संहार कशाचा करायचा, प्रकृतीचा का प्रवृत्तीचा, हे एकदा ठरलं तर समाजामध्ये सुख शांती नांदेल. आपल्या समाजामध्ये आज अनेक अशा गोष्टी आहेत ज्या समाज हिताच्या नाही आहेत, त्याचा संहार करायची गरज आहे. हुंडाची प्रथा असेल, मुलींचा गर्भामध्ये नाश करण्याची प्रथा असेल, या सगळ्या गोष्टींचा संहार करणं हे आमचं काम आहे. आज केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादाने, भगवान बाबांच्या पुण्याईने, केवढी मोठी पुण्याई आहे. हेलिपॅडपासून मी इथे येण्यासाठी मला पाऊण तास लागला. भगवान बाबांच्या नावाचा जयघोष करत आम्ही इथपर्यंत आलो. इतक्या वर्षांनी सुद्धा नारळी सप्त्याचा सन्मान करण्यासाठी पंचक्रोशीतील लोक आपल्या खिशामधून जे काही त्याची पदरमोड करून सगळेजण इथे एकत्र येतात. सगळ्या जाती धर्माचे लोक दोन घास प्रेमाने खातात. हीच खरं या नारळी सप्त्याची शक्ती आहे. आणि भगवान बाबांची ही शक्ती आपण श्वासात श्वास असेपर्यंत अखंड राहावी, समाजाची ही शक्ती अखंड राहावी, असाच प्रयत्न माझ्या हातून होणार आहे. कोणताही जय पराजय महत्वाचा नाही. जो व्यक्ती मोठा आहे तो मोठाच आहे, जो व्यक्ती लहान आहे तो लहानच आहे. लहानाने लहान म्हणून घ्यावं आणि मोठ्याने मोठं म्हणून घ्यावं. त्यामुळे आपण कोणाचा अवमान न करता संघटित राहावं ही माझी अपेक्षा आहे. या मंचावरून कोणाचंही राजकारण झालं नाही पाहिजे, या मंचावरून राजकीय भाषण नाही झालं पाहिजे. ही प्रथा मुंडे साहेबांनी वर्षानुवर्ष पाळली. पण भगवान गडाच्या मंचाचा राजकारणाशी काही संबंध न करता लोकांना संघटित करण्याची शक्ती आहे. त्यामुळे इथून कुठलंही राजकीय भाषण करणं योग्य नाही. इथून कुठल्याही राजकारणाचं भाषण मी जन्मात केलं नाही आणि भविष्यातही करणार नाही, मरेपर्यंत करणार नाही. पण भगवान बाबांची शक्ती वाढावी, भगवान बाबांच्या विचारांची शक्ती वाढावी, याच्यासाठी मात्र माझ्या जीवनाचा प्रत्येक श्वास मी खर्च करेन. मला एवढंच इच्छा आहे, एवढ्या माता भगिनी इथे आल्या, एवढे तरुण बांधव आहेत, फेटेवाले, पगडीवाले, टोपीवाले, आपले सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत, मंचावर एवढे महानुभाव आहेत, महंत स्वतः मठाधिपती गडाचे आहेत. या सगळ्यांनी या सगळ्या सप्त्यांमधनं आता काय साधायचंय? पूर्वीच्या काळात सप्त्यामध्ये अन्नधान्याची तेव्हा तुरंत असायची, अन्नधान्य नसायचं. लोक एकत्र यायचे, धान्य एकत्र करायचे, सप्ते करायचे, खायचे प्यायचे आणि चांगला संकल्प करून जायचे. आज एवढा मोठा सप्ताह आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च करतो, याची आता प्रथा बदलण्याची गरज आहे. या सप्त्यामध्ये तुम्ही महंतांचे आशीर्वाद घ्या, भगवान बाबांचे आशीर्वाद घ्या आणि या गावासाठी तुम्हाला काय करता येईल याच्यासाठी तुम्ही योगदान द्या. आम्ही तर आहोतच, पण या गावासाठी तुम्ही सर्वजण असे जर एकत्र आलात तर या तागडगावच्या विकासासाठी कुणासमोरच तुम्हाला हात पसरायची गरज पडणार नाही. एवढी शक्ती तुमच्या भक्तीमध्ये आहे. पण या मंचावर मी आहे, मी राजकीयाचा वापर करणार नाही. तुमच्या सर्व मान्य मी मागणं करीन. तुमच्या सप्त्याला जेवढा खर्च झाला तेवढ्या रुपयांचा निधी या गावाच्या विकासासाठी मी दिल्याशिवाय राहणार नाही.
पण हा निधी हा राजकीय समजू नका. एका लेकीकडून, या भूमिपुत्राच्या लेकीकडून, या तुमच्या जीवावर महाराष्ट्रात कर्तव्य आणि कर्तृत्व करणाऱ्या या लेकीकडून ही फुल न फुलाची पाकळी ही भेट समजा. तुमच्या पायाखाली रस्ता आला, तुम्हाला पिण्याचं पाणी मिळालं, तुमच्या गावात शाळा झाली, अंगणवाडी झाली, गावामध्ये वीज आली, तर मला आशीर्वाद मिळाले भगवान बाबांचे असं मी समजेन. हे माझं कर्तव्य आहे. मला काही प्रवचन करणं किंवा संस्कार करणं, सत्संग करणं हे माझं काम नाही आहे. मला ते शक्य नाही आहे. ते काम महंतांचं आहे, ते करतीलच, कारण ते धर्माचं क्षेत्र आहे आणि त्यांनी धर्माचं क्षेत्र करायचं आहे. राजकारणाचं आम्ही क्षेत्र करण्यासाठी मुक्त आहोत. या कोणत्याही मंचाचा, राजकारणातल्या मंचाचा वापर धर्मासाठी होऊ नये आणि धर्माच्या मंचाचा वापर राजकारणासाठी होऊ नये, यासाठी आपण सर्वांनी सकारात्मक पावलं उचलले पाहिजे. आणि सगळ्यांनी एकमेकांशी प्रेमाने वागा, नांदा, ओरडू नका, गोंधळ करू नका. कोयता धरणाऱ्या माझ्या ऊसतोड कामगाराच्या मुलाच्या हातात परत कोयता येणार नाही, ह्याच्यासाठी आपण सर्व प्रयत्न करूया. असा निश्चय आज भगवान बाबांच्या शपथ घेऊन आपण सर्व करूया, एवढं या निमित्ताने सांगते. आणि सर्वजण एकजुटीने राहा. एका मुठ्ठीची जी शक्ती आहे ती कधीच कोणी दुभंगू शकत नाही. त्या समाजाला जाती धर्माच्या नावावर भेदणारी वाळवी त्या समाजामध्ये मोठ्या प्रमाणात वाढली आहे. एक संघ राहणं हीच आपली शक्ती आहे आणि ही शक्ती अशीच अभेद्य ठेवा. आपसात भांडताना कधी हारायला तयार व्हा, सारखं जिंकायचा हट्ट नका धरू. कभी कभी ये भी हुनर आजमाना चाहिए, अपनों से हो जंग तो हार जाना चाहिए. जीवनाचा हा महत्वाचा नियम आहे. परक्यावर, पाकिस्तानवर लढाई व्हायली, चायनावर लढाई व्हायली, जा ना, स्वतःचं शिर कापून तिथे द्या. पण आपल्या घरातल्या भांडणामध्ये मात्र आपण एकमेकांच्या अंगावर तलवारी घेऊन जाणं हे समाजाच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, आपण सर्वजण एकमेकांच्या हातात हात घालून काम केलं तर समाजाला उन्नतीकडे नेणं हे राजकारणाचं आणि धर्मकारणाचं दोघांचंही कर्तव्य आहे. आम्ही आपापल्या परीने ते पूर्ण करत आहोत, करत राहू. भगवान बाबांच्या आशीर्वादाने आपण सर्व भविष्यामध्ये त्यांनी दिलेल्या वाटेवर वाटचाल करू, एवढं आपल्या या निमित्ताने मी वचन देते. आणि माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत भगवान बाबांचे विचार मी खाली पडू देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला सर्वांना, समाजाला, समाजाची एक नेतृत्व करणारी एक तुमची लेक म्हणून देते आणि माझ्या वाणीला विराम देते. आज या कार्यक्रमाला मला इथे बोलवून माझं स्वागत केलं, माझं कौतुक केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते. माझ्यामुळे विलंब झाल्याबद्दल महंतांची मी क्षमा मागते आणि माझ्या वाणीला विराम देऊन मी आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भगवान.